भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त SANGLI शहरातून आज पोलिसांनी संचलन काढले. राममंदिर चौकातून सुरू झालेल्या या संचलनाची छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ सांगता झाली आणि यावेळी कायदा आणि सुव्यवस्थेचं उल्लंघन होणार नाही, तसेच सारे उत्सव मोठ्या उत्साहाने साजरे करा असे आवाहन उपाधीक्षक विमला एम यांनी केलं आहे. SANGLI शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय मोरे, विश्रामबागचे सुधीर भालेराव, संजय नगरचे सूरज बिजली, वाहतूक शाखेचे मुकुंद कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी सायरन वाजवणारी पोलिसांची गाडी होती. त्यापाठोपाठ राखीव दल, पोलीस ठाण्याचे अधिकारी, त्यामागे अंमलदार, होमगार्ड, महिला पथक सहभागी होते. तसेच दंगल नियंत्रण पथक आणि जलद कृती दलाची पथके सहभागी झाली होती. उत्सव शांततेत आणि पारंपरिक उत्साहात साजरे करावेत असे आवाहन करण्यात आले. हुल्लडबाजी करणाऱ्यांची गय केली जाणार नाही असे पोलिसांनी स्पष्ट करत समाज माध्यमांवर करडी नजर असल्याचं सांगितलं. मोठा फौजफाटा यावेळेस तैनात होता. Bureau report, SBN Marathi, Sangli.